जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण ज्युबिलंट फूडवर्क या कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. तर आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्या या स्टॉकमध्ये मार्केट ओपन होताच 8%चे अपमूव पाहायला मिळाली. त्याचं एकमेव कारण म्हणजे कंपनीने त्यांचे Q2चे रिझल्ट अनाऊन्स केलेले आहेत, ज्याच्यामध्ये कंपनीचा परफॉर्मन्स आपल्याला अतिशय चांगला पाहायला मिळालेला आहे. तर चला शॉर्टमध्ये आपण थोडीशी आकडेवारी समजून घेऊया. आता मी तुम्हाला लास्टच्या 3 क्वार्टरची माहिती देतो आहे. मार्च 25मध्ये त्यांचा सेल्स होता इथे 2103 करोडचा आणि तो वाढून झाला जून 25मध्ये 2261 आणि ह्या क्वार्टरमध्ये तो वाढलेला आहे 2340. तर अशा प्रकारे आपला सेल्स आपला क्वार्टर ऑन क्वार्टर वाढताना पाहायला मिळतो आहे. ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन देखील आपल्याला वाढलेला बघायला मिळतो आहे क्वार्टर ऑन क्वार्टर. मार्च 25मध्ये त्यांचा ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन होता 18%चा, जून 25मध्ये वाढून झाला 19% आणि ह्या क्वार्टरमध्ये वाढून झाला तो 20%. त्यानंतर नेट प्रॉफिट. आता नेट प्रॉफिटने कंपनीने अतिशय चांगली जंप घेतलेली पाहायला मिळते बघा. मार्च 25मध्ये त्यांचा प्रॉफिट होता 49 करोडचा आणि जून 25मध्ये 94 करोड झाला आहे. म्हणजे मार्च 25पासून जून 25पर्यंत डबलने वाढलेला पाहायला मिळतो आहे. आणि आता ह्या क्वार्टरमध्ये आपण बघितलं तर 195 करोडचा नेट प्रॉफिट इथे कंपनीने कमवला आहे. म्हणजे इथे देखील प्रिव्हियस क्वार्टरपेक्षा जवळजवळ डबल कंपनीने इन्कम कमवलेला आपल्याला पाहायला मिळते. EPS देखील वाढलेला आहे. मार्च 25मध्ये EPS होता 0.73, जून 25मध्ये तो झाला आहे 1.39 आणि ह्या क्वार्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे 2.82. म्हणजे क्वार्टरली आकडेवारी यांची चांगली पाहायला मिळते आपल्याला. तर मित्रांनो, ज्युबिलंट फूडवर्क ही भारतातील मोठ्या फूड सर्व्हिस कंपन्यांपैकी एक आहे आणि त्यांच्याकडे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय ब्रँडचे काही एक्सक्लुझिव्ह फ्रँचायझी राईट्स देखील आहेत. तर ते कोणते कोणते तुम्हाला मी आता सांगतो बघा. डॉमिनोज, तुम्ही नाव तर ऐकलंच डॉमिनोज, त्यानंतर पोपाईज रेस्टॉरंट आहे, डंकीज आहे, हॉंग्स किचन आहे, त्यानंतर कॉफी यांसारख्या बळकट ब्रँडचा पोर्टफोलिओ त्यांच्याकडे आहे. आणि नुकतंच त्यांनी कोको कोला या मोठ्या कंपनीसोबत एक MOU सुद्धा केला आहे. तर त्यांची एक स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला डॉमिनोज आणि कोको कोला असे मजबूत कॉम्बो आपल्यासोबत पाहायला मिळणार आहेत. आता ही होती थोडीशी बेसिक इन्फॉर्मेशन. आता पुढे जाऊन आपल्याला कंपनीचे फंडामेंटल जाणून घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे की वीक आहे आपल्याला ते समजणार आहे. व्हॅल्युएशन बघायचे आहेत आणि शेवटला आपल्याला या स्टॉकचा चार्ट जो आहे तो आपल्याला बघायचा आहे. चार्टचं स्ट्रक्चर आहे ते कशा प्रकारचं तयार झालेलं आहे. त्यामुळे आपली व्हिडिओ जे मित्रांनो ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमचं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर तो देखील सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला जो बटन आहे, बेल बटन आहे, तो प्रेस करा, कारण की जेव्हा पण आम्ही अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणतो त्याची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर फंडामेंटल्समध्ये आपण टोटल 10 मेट्रिक्स बघतो. ते कोणते मेट्रिक्स तुम्हाला आता स्क्रीनवर दिसलेच असतील. त्याच्या बेसवरती आपण ठरवतो की हा स्टॉक जो तो फंडामेंटली स्ट्रॉंग आहे की वीक आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट करू शकता की नाही. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे आपला ROC, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. याच्यामध्ये कंपनीने टोटल कॅपिटल वापरून किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट केला आहे ते आपल्याला याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो आपल्याला? 10 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपला 13.1 पाहायला मिळतो, त्यामुळे हा पॉईंट जो आहे तो पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर ROE, return on equity, म्हणजेच कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट केला ते आपल्याला याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 10 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपला 10.4 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती पाहिजे? 2.5 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये 2.11 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा पॉईंट जो आहे तो पॉझिटिव्ह आहे. इंटरेस्ट कव्हरेज, आता म्हणजे कंपनी आपला प्रॉफिट वापरून व्याज किती प्रमाणात भरू शकते, म्हणजे इंटरेस्ट भरण्याची कंपनीची कॅपॅसिटी आहे की नाही ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तो रेशो किती पाहिजे? 1.5 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला 1.93 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, याच्यामध्ये कंपनीच्या एकूण रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातामध्ये किती प्रॉफिट शिल्लक राहिला ते आपल्याला समजते. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते कोणते, जसं की रेंट आहे, रॉ मटेरियल आहे, त्यानंतर इलेक्ट्रिसिटी बिल आहे, त्यानंतर आपण पाहिलं तर एम्प्लॉईंचं पेमेंट आहे किंवा इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतील, हे सगळे वजा करता कंपनीच्या हातामध्ये किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तो रेशो किती लागतो? 18 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला 21.6 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर कॅश फ्लो क्वालिटी, त्याच्यामध्ये कंपनीचा जो प्रॉफिट आहे तो खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो? 3 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये ते 5 आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो डिसिप्लिन, म्हणजेच कंपनी लास्ट 5 वर्षामध्ये consistently free cash flow generate करते की नाही, कंपनीच्या हातामध्ये कॅश शिल्लक राहते की नाही ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तो रेशो किती पाहिजे आपल्याला? 3 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे 5 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर अल्टमन झेड स्कोअर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे. आता फायनान्शियल स्टेबल म्हणजे काय, तर कंपनीचे फायनान्शियलचे काही फॅक्टर असतात त्याची एक वर्गवारी केली जाते आणि एक स्कोअर काढला जातो, त्याला झेड स्कोअर म्हणतात आणि त्याच्यामुळे त्याला अल्टमन झेड स्कोअर असं नाव दिलं गेले. तर आपल्याला समजते यातून की कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे की दिवाळखोरीच्या मार्गावरती आहे. तर त्याचा रेशो आपला किती लागतो? 2.6 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला 9.02 पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर प्रमोटर प्लेज, आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात ज्यांनी कंपनीची स्थापना केली असते आणि त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्याही प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, तर त्याचा रेशो आपला 0 लागतो आणि इथे आपल्याला पाहायला मिळतो 0.33. आणि आता इथे आपण तुम्हाला मी प्रमोटरची होल्डिंग सांगतो सर्वात पहिले.
प्रमोटर्सकडे टोटल 40.27%ची होल्डिंग आहे आणि त्यातून फक्त 0.33%ची प्लेज आहे, म्हणजे या एवढ्या पर्सेंटेजवरती त्यांनी फक्त कर्ज घेतलेलं आहे. बाकी 39.94% जे आहेत ते अनप्लेज आहेत, म्हणजे याच्यावरती कोणत्या प्रकारचं कर्ज नाही आहे. त्याच्यामुळे हे जे कर्ज घेतलं मित्रांनो जेवढ्या पर्सेंटेजवरती, मला एवढं काही निगेटिव्ह वाटत नाही आहे, परंतु आपली स्ट्रॅटेजीप्रमाणे आपण ठरवलं आहे झिरोपेक्षा आपला कमी पाहायला मिळालं तर आपण त्याला निगेटिव्ह कन्सिडर करतो. फक्त मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगितलं कारण ओव्हरऑल त्यांची होल्डिंग आहे 40.27ची, त्यातील फक्त 0.33% जे आहे ते प्लेजमध्ये आहे. हे फक्त तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगितलं आहे. त्यानंतर CAGR, compound annual growth rate, तर याच्यामध्ये आपण लास्ट 5 वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो. तो किती लागतो आपल्याला 10 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युली इथं मायनसमध्ये पाहायला मिळतोय, -6.03 आहे. हा पॉईंट जो आहे तो निगेटिव्ह आहे. आता ओव्हरऑल जर रेटिंग बघितली मित्रांनो आपण तर 8ची रेटिंग आलेली आहे, म्हणजे हा स्टॉक जो आहे तो ग्रीन झोनमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणजे स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, ज्याच्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून नक्कीच विचार करू शकता. आता झाले fundamentals, त्याचे व्हॅल्युएशन देखील बघूया, ज्यातून आपल्याला समजेल की आजच्या दिवसाला स्टॉक ज्या प्राईसला ट्रेड करतोय तो स्वस्त आहे की महाग आहे. तर व्हॅल्युएशनमध्ये आपल्या सगळ्यात पहिले पाहतो आपण प्राईस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी आहे 126 आणि स्टॉकचा पी पाहायला मिळतो 137, थोडासा जास्त पाहायला मिळतोय. इबिटा 18च्या आतमध्ये पाहिजे, इबिटा 25.6 आहे, इथे देखील इबिटा थोडासा जास्त पाहायला मिळतोय. आणि पेग रेशो आपला 1च्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो आहे इथे -6.84. तर हा जो मायनसमध्ये आला मित्रांनो तो त्याचा पास्ट प्रॉफिट सायकल थोडासा वीक असल्या कारणाने हा मायनसमध्ये पाहायला मिळतोय. अदरवाईज व्हॅल्युएशन आपला ठीकठाक पाहायला मिळतात, एवढे खराब पण नाहीत आणि चांगले देखील नाही आहेत. स्टॉक तर फंडामेंटल स्ट्रॉंग आहेच. आता आपण थोडासा चार्ट देखील बघूया, चार्ट कशा प्रकारे आपला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो आता बघा तुमच्यासमोर मी मंथली चार्ट ओपन केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय इथे 2021 पासून थोडासा हा स्टॉक प्रेशरमध्ये पाहायला मिळाला आहे. 2021 ते 2024पर्यंत या स्टॉकमध्ये आपला डाऊनफॉलच पाहायला मिळाला आहे. आणि आत्ता जुलै 24मध्ये प्रिव्हियस जो हाय होता त्याचा 586चा तो ब्रेक करताना पाहायला मिळाला आहे. तो ब्रेक करून स्टॉक अप्पर साईडला जातोय आणि वरच्या साईडला गेल्यानंतर त्याने 3 वेळा खाली रिटेस्ट केला. तर रिटेस्ट कुठे केले बघा, हा जो प्रिव्हियस हाय होता स्विंग हाय तो होता 586वरती, तर 3 वेळा त्या प्राईजला स्टॉकने रिटेस्ट केला आहे, रिस्पेक्ट करून पुन्हा स्टॉक बाउन्स होताना पाहायला मिळतोय. परंतु हा जो हाय आतूनपर्यंत ब्रेक झालेला नाही आहे. जेव्हा हा प्रिव्हियस हाय ब्रेक होईल मित्रांनो तेव्हा आपल्या याच्यातनं चांगला मोमेंटम पाहायला मिळेल आणि स्ट्रेंथ देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळेल. आणि ज्यांनी समजा आता या न्यूज बेसवरती जर एंट्री याच्यामध्ये घेतली असेल तर त्यांच्यासाठी मी थोडंसं स्टॉप लॉस कुठे असेल ते सांगतो. बघा डिमांड झोन जो आहे त्याच्या खाली आपण सेफ हा 540चा स्टॉप लॉस धरून तुम्ही वरच्या साईडला तुमचा ट्रेड तुम्ही कंटिन्यू करू शकता. त्यासाठी आपण 2 टार्गेट्स काढले तुमच्या स्टडीसाठी, एक आहे 706चा आणि दुसरा टार्गेट आहे तो म्हणजे 749च्या आसपास. आता तुम्ही कशा टाईपचे ट्रेडर आहात मित्रांनो त्यावर डिपेंड करते की प्रॉफिट बुकिंग कशी प्रकारची करणार आहेत. तुम्ही जर सेफ ट्रेडर असाल तर तुम्ही 706वरती तुमची पूर्ण क्वांटिटी तुम्ही सेल करू शकता, किंवा तुम्ही समजा पूर्ण रॅली तुम्हाला एन्जॉय करायची असेल तर तुमचा स्टॉप लॉस तुम्ही ट्रेल करू शकता. आता स्टॉप लॉस कसा ट्रेल करायचा ते देखील तुम्हाला मी सांगतो.
समजा स्टॉकने इथे तुम्हाला इथून अशा प्रकारे समजा मोमेंटम दिली तर जिथे ते तुम्हाला हा लो पाहायला मिळतोय त्या लोला तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ठेवू शकता. समजा फर्स्ट लो इथे झाला तर इथे तुमचा पहिला स्टॉप लॉस असणार आहे. त्यानंतर स्टॉक पूर्ण वरच्या साईडला गेला आणि सेकंड लो समजा इथे गेला तर हा स्टॉप लॉस तुम्हाला इथे न्यायचा आहे. याला आपण स्टॉप लॉस ट्रेलिंग म्हणतो. म्हणजे जसं जसं मुवमेंट करतो स्टॉक, जसा जसा लो क्रिएट होतो त्या लोला तुमचा स्टॉप लॉस तुम्हाला ट्रान्सफर करायचा असतो. त्यामुळे तुम्ही अशी देखील स्ट्रॅटेजी वापरू शकता की समजा 707 तुमचा पहिला टार्गेट आहे, तिथे तुमची प्रॉफिट पहिली छोटी क्वांटिटी तुम्ही बुक करू शकता. त्यानंतर बाकीची क्वांटिटी तुम्ही अशा प्रकारे स्टॉप लॉस ट्रेल करत करत शेवटपर्यंत रॅली तुम्ही एन्जॉय करू शकता. तर अशा प्रकारचा चार्ट होता मित्रांनो. आता हा चार्ट तुम्हाला एक्सप्लेन केला जातो मित्रांनो, ही आकडेवारी सांगितली जाते. ही कोणत्याही प्रकारच्या बाय आणि सेलचं रिकमेंडेशन नसतं, फक्त तुम्हाला ॲज अ स्टडी आणि एज्युकेशनल पर्पजसाठी माहिती दिली जाते. त्यावरती तुम्हाला देखील तुमचं अनालिसिस करायचं असतं, थोडाफार चार्ट रीड करायचा असतो, त्यानंतर तुम्हाला तुमच्यापरीने डिसिजन जो आहे तो घ्यायचा आहे. आणि तुम्हाला देखील समजा कोणत्या स्टॉकबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे, स्टॉकचे फंडामेंटल जाणून घ्यायचे आहेत किंवा व्हॅल्युएशन माहिती करून घ्यायची आहेत किंवा इतर कोणतीही जरी माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगत चला, आम्ही नक्की त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि आता मी ज्या पद्धतीने माहिती तुम्हाला एक्सप्लेन केली मित्रांनो, ती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मला कमेंट करून देखील सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हा जेव्हा आम्ही असे नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणतीही व्हिडिओची तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.